कोण म्हणतं की मराठी चित्रपटांना प्रेक्षक येत नाहीत म्हणून? कंटेंट चांगला असला ना की लोक येतात पण, आणि तोच चित्रपट लोक डोक्यावर घेतात पण. हेच चित्र दशावतार ह्या चित्रपटाच्या बाबतीत दिसत आहे एकूणच बुक माय शोला. ते संपूर्ण चित्र मी तुम्हाला सांगणार आहे. दशावतार ह्या चित्रपटाचं एक दिवसाचं box office collection आपण जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये, तर ही व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी साहिल निकम, तुम्हा सर्वांचंच मनापासून स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर. तर बरेच दिवस झाले मी व्हिडिओ बनवला नव्हता, मध्ये गणपती बाप्पा वगैरे आले, त्याच्या तयारीमध्ये त्यांच्या वगैरे तर सगळा वेळ गेला, त्यामुळे व्हिडिओ बनवता आली नाही, त्यामुळे सॉरी पहिल्यांदा. तर अखेर ही प्रतीक्षा संपलेली आहे. सगळेच जण महाराष्ट्रातली लोक 12 सप्टेंबरची वाट पाहत होते, कारण 12 सप्टेंबर रोजी दशावतार हा चित्रपट येणार होता आणि तो फायनली रिलीज झालेला आहे. तर ह्या चित्रपटाचा जो रिव्ह्यू आहे तो तर मी देणारच आहे. मी आज चित्रपटाची बुकिंग केलेली आहे, शोची बुकिंग केलेली आहे 4 वाजता, तर तो 4 वाजताचा शो मी बघेन आणि उद्या कदाचित माझ्या युट्यूब चॅनलवर तो रिव्ह्यू असेल तर तोही रिव्ह्यू पहा. तर पहिला तर तुम्हाला मी सांगतो की दशावतार चित्रपटाच्या ज्या बुकिंग्स किती झालेल्या आहेत, ऍडव्हान्स बुकिंग किती होते आणि सॅटर्डे संडेच्या बुकिंग किती आहेत. तर बुक माय शोला जी ऍडव्हान्स बुकिंगची जी परिस्थिती होती ती होती म्हणजे 24 तासामध्ये, गेल्या 24 तासामध्ये चित्रपट येण्याआधी जवळपास 18 ते 19 हजार तिकीटची बुकिंग झाली होती, जी की एक जबरदस्त नंबर आहे. आणि त्याच्यानंतर आता जर का तुम्ही मी साईडला दाखवेनच तुम्हाला, तर सॅटर्डे आणि संडे म्हणजे आता जर का तुम्ही बुक माय शोला पाहिलं तर 3000 तिकीट्स बुक होत आहेत, त्याही फक्त एका तासामध्ये. म्हणजे जर का सरासरी तुम्ही 24 तास जर का पाहिले आणि 3000 तिकीटची बुकिंग जर का पाहिली तर ते 72,000 तिकीट्स बुक होत आहेत 24 तासामध्ये. म्हणजे एवढा ट्रेंड चालू झालेला आहे दशावतार चित्रपटाचा. आणि जर का तुम्ही 3 दिवसाचं collection जर का गेस करायला गेलात 3000 तिकीट्स प्रमाणे 24 तासाचं, तर मला वाटतं की हे collection 3 दिवसामध्ये 3 ते 4 कोटीच्या आसपास जाणार आहे, जो की एक जबरदस्त नंबर आहे मराठी चित्रपटासाठी. आणि जसं मी म्हटलं सुरुवातीला व्हिडिओला की लोक येत नाहीत असं बऱ्याचदा, म्हणजे प्रेक्षक येत नाही असं बऱ्याचदा म्हटलं जातं मराठी चित्रपटांना. तर ऍडव्हर्टायझिंग प्रॉपर केली आणि मग जर का त्या चित्रपटाची हवा असली तर लोक नक्कीच पाहायला येतात, कंटेंट चांगला असेल तर नक्कीच पाहायला येतात, असं मराठी प्रेक्षकांनी दाखवून दिलंय. म्हणजे मी आता जेव्हा ऍडव्हर्टायझिंग पाहिली होती, लालबागचा राजाला वगैरे गेलो होतो तेव्हा खूप बॅनर्स लागले होते दशावतार चित्रपटात. ती जी ऍडव्हर्टायझिंग हवी असते, जी पब्लिसिटी हवी होती ती एक्झॅक्टली झाली, चित्रपटाची हवा झाली. आणि मग आता तुम्ही त्याचा रिझल्ट एकूणच पाहताय बुक माय शोला असेल किंवा कलेक्शन्सवर असेल. तर आता आपण वळूयात की ह्या चित्रपटाचं, दशावतार ह्या चित्रपटाला लागून एक दिवस कंप्लीट झाला, म्हणजे काल चित्रपट लागला, तर ह्या एका दिवसामध्ये दशावतार चित्रपटाचं collection किती झालेलं आहे.
तर एकूणच एका दिवसामध्ये जे ग्रॉस collection झालेलं आहे दशावतार चित्रपटाचं, तर ते आहे 65 लाख एवढं. आणि हे मी सांगतोय सॅकनिक साईट जी आहे त्याचे जे रेफरन्स आहेत त्याच्या रेफरन्सनुसार. आणि जे नेट collection झालेलं आहे एका दिवसामध्ये दशावतार चित्रपटाचं, तर ते झालेलं आहे 58 लाख एवढं. आता तुम्ही म्हणाल की एका दिवसात खूप कमी झालंय, तर हो, कारण वर्किंग डे होता. तरीही शोज तुम्हाला बाजूला तुम्ही पाहत असाल की हाऊसफुल होते शोज ऑलमोस्ट. आणि आता सॅटर्डे संडे तर मी तुम्हाला काय सांगू यार, हाऊसफुलच्या हाऊसफुल. म्हणजे प्लाझा, दादरला जेवढे पण थिएटर्स आहेत ते मी सांगतो की गोल्ड सिनेमा असेल, चित्रा असेल, सगळे थिएटर्स फुल आहेत. त्यानंतर मल्टिप्लेक्स पण फुल झालेले आहेत. आणि एकूण चित्रपटाची जर जी ऑक्युपन्सी पाहिली तर जवळपास नॉन वर्किंग डे असून, म्हणजे फ्रायडेचा कालचा दिवस असला तरी 60% एवढी ऑक्युपन्सी होती. आता जी सॅटर्डे आणि संडेमध्ये जवळपास 75 ते 80% मध्ये झाली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जी की एक जबरदस्त आकडा आहे. आता कसं आहे ना की लोक तर आली आहेत, पण तीच लोक आता कंटिन्यू येत राहतील का? कारण लोक दोनदा वगैरे चित्रपट पाहायला येतील का? लोकांना आवडेल का? हा मोठा प्रश्न आहे. आणि आता तेच फक्त पाहायचं की रिपीट लोक बघायला जातात का, लोकांना तेवढा आवडतो का? जे मी रिव्ह्यूज पाहिले ते मिक्स्ड रिव्ह्यू आहेत. कारण मी म्हणजे ऑनेस्टली सांगतो की मिक्स्ड रिव्ह्यू. बुक माय शोला सुद्धा मी वाचलं की म्हणजे काही जण सांगतात की खूप छान आहे, काही जण सांगतात की प्रिडिक्टेबल आहे, अशा स्टोरीज पाहिल्या आहेत वगैरे असं. सो मिक्स्ड रिव्ह्यू. मी जोपर्यंत पाहत नाही तोपर्यंत मी सांगू शकत नाही. उद्या आपल्या या चॅनलला रिव्ह्यू येणार आहे, तर तो रिव्ह्यू सुद्धा नक्की पहा. तर इथेच थांबूया. हे होतं दशावतार या चित्रपटाचं box office collection. मला वाटतं की हा चित्रपट किमान 3 दिवसामध्ये 3 कोटी तरी नक्की पार करेल. ह्या चित्रपटाचा बजेट माझ्या मते अजूनपर्यंत ऑफिशियली माहीत नाहीये, 6 ते 7 कोटीच्या आसपास असावा. रीच दिसतोय चित्रपटामुळे. तर जर का 6-7 कोटी असेल तर मला वाटतं की या चित्रपटाने किमान 15 ते 20 कोटी कमवायला हवे, तर हा चित्रपट प्रॉफिटमध्ये जाईल. त्यामुळे हा चित्रपट किती collection करतो हे पुढे पाहणार आहोत. रविवार, फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे हे कलेक्शन्स किती खूप इम्पॉर्टंट असणार आहे. त्यामुळे आपलं युट्यूब चॅनल पाहत राहा आणि असेच कलेक्शन्स खूप सारे येणार आहेत. त्यामुळे आपलं युट्यूब चॅनलला कुठे सोडून जाऊ नका. आणि जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर का व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.